बघूयात पुढची बातमी. बोगस पावती बुक छापून उकळलेले पैसे उघडकीस येण्याच्या धास्तीनं मिरजेतील शासकीय रुग्णालयाच्या स्टाफनं SBN मराठीचे प्रतिनिधी गणेश आवळे यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. या संपूर्ण प्रकाराचा पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या नर्सिंग स्टाफकडून आज SBN मराठीचे पत्रकार गणेश आवळे यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आली. वृत्तांकनासाठी गेलेल्या आवळे यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिष्ठाता आणि नर्सिंग स्टाफ यांचा जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांकडून निषेध करण्यात आलाय. दरम्यान पत्रकार गणेश आवळे यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्यात याबाबतीत तक्रार दिली आहे. तर पत्रकार गणेश आवळे यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांवरती कारवाई करण्याबाबतचं निवेदन विविध पत्रकार संघटनांकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता माने यांना देण्यात आलं. यावेळी सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर हुलवान, वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संतोष भिसे, मिरज शहर पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष जगदीश धुळबुळू, ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, एस बी एनचे संपादक संजय देसाई, शरद सातपुते, शंकर देवकुळे, राजेंद्र कांबळे, अरुण लोंढे, गणेश चव्हाण, गणेश आवळे, नौशाद मुल्ला, अभिजित परीट हे उपस्थित होते. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या नावाचा बेकायदेशीर पावती पुस्तकं छापून देणगा गोळा करण्यात आल्या होत्या. याविषयी बातम्या दैनिक आणि वृत्तवाहिन्यांवरती प्रसिद्ध आणि प्रसारित करण्यात आल्या होत्या. या बातम्यांचा राग मनात धरून वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्टाफकडून पत्रकार गणेश आवळे यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ करून अपमानास्पद वागणूक देण्यात आली.
आणि काय पैसे का पाच? हा, काय पद्धत आहे का तुमची?
याबाबत संबंधित वैद्यकीय महाविद्यालयाचा स्टाफ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी फोनवरून पत्रकार संघटनेचे पदाधिकारी व पीडित पत्रकार गणेश आवळे यांची विचारपूस केली आणि दोषींवरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.